आई बाबा नमस्कार. हा जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व आईवडिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. एक घटना सांगतो, ती सांगण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. माझ्याकडे एक टॅब आहे माझा, हा या टॅबमध्ये जवळपास तीस ते पस्तीस हजार मॅसेज असे आहेत जे तुमच्या खास करून मुली असतील पंधरा ते अठरा वयातील, त्या मुलींचे मॅसेज आहेत. आणि ह्या मुली कुठल्या बाहेरून आलेल्या नाहीत, ह्या तुमच्याच मुली आहेत. फक्त कुठेतरी तुमचं काहीतरी चुकतंय म्हणून त्यांचे मॅसेज आहेत. आणि मॅसेज कशासाठी आहेत ते पण सांगतो. त्यांच्या न्यूड फोटोवरून काही मुलं त्यांना ब्लॅकमेल करतायत आणि ह्या गोष्टी तुमच्या मुली तुम्हाला सांगू शकत नाहीत, कारण मुलींना भीती वाटते की तुम्ही त्यांचं शिक्षण बंद कराल, तुम्ही त्यांना खूप माराल, तुम्ही त्यांचा मोबाईल काढून घ्याल, तुम्ही त्यांच्यावरती कंडिशन्स घालायला चालू कराल, म्हणून त्या माझ्याकडे मदत मागतात. विचार करा की तुमच्या मुलीला एकदा दोनदा बघितलेला मी मुलगा सोशल मीडियावरती, मी दादा म्हणजे त्यांचा मी दादा त्यांना जवळचा वाटतो आणि आईवडील त्यांना परके का वाटतायत, यावरती मी सखोल बोलणार आहे. ते बोलण्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मुद्दा असा आहे की मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, मी पुन्हा एकदा सांगतो. मी Rohit Patil, मी पुण्यामध्ये असतो. गेले दोन ते तीन वर्ष झालं मी लाखो मुलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आहेत आणि अशातच मी खास करून मुलींची खूप मदत केली आहे. त्याचं कारण एकच आहे की मुलांना एखादा प्रॉब्लेम आला तर ते सोडवण्यासाठी त्यांचे मित्र असतात किंवा घरून थोडंसं त्यांना जास्त फ्रीडम वगैरे असतं, त्यांच्या काही चुका ह्या पदरातसुद्धा घेतल्या जातात. पण मुलींपुढे असा कुठलाही ऑप्शन नसतो. मुलींना त्यांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आले तर त्यांना भीती वाटत असते, एकतर आईवडिलांची, भावाची, कुटुंबाची, समाजाची आणि त्याचबरोबर शिक्षण बंद होण्याची आणि त्यांच्यावरती कंडिशन्स येण्याची. मी डायरेक्ट मुद्द्यावरतीच येतो. तर मुद्दा असा आहे की गेल्या दोन ते अडीच वर्षांमध्ये जवळपास पंचवीस ते तीस हजार मुलींना त्यांच्या अंगावर एकही कपडा नसलेल्या फोटोंवरून त्यांच्या आयुष्यात असणारे काही मुले त्यांना ब्लॅकमेल करतायत शारीरिक संबंध ठेवण्यासाठी. आणि या सगळ्यांमध्ये विचार करा की हे महाराष्ट्रातील मुलं आहेत, मुले आहेत पंचवीस ते तीस हजार, याच्यामध्ये आपली मुलगी नसेल कशावरून? बरं, इथे असं पण म्हणू नका की आमची मुलं असे करू शकत नाहीत. अहो, तुमची मुलं तुमच्या माघारी काय करतात हे तुम्हाला काय माहिती आहे? काही जण असेही म्हणतील की आमच्या मुलांवरती आम्ही असे संस्कारच केले नाहीत. विषय संस्काराचा नसतो. मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं, जगातील एकही आईवडील असे नसतात की जे आपल्या मुलांवरती वाईट संस्कार करतात. मग चुकतंय कुठे? चुकतंय इथे की तुम्ही कुठेतरी चुकताय मुलांच्या बाबतीमध्ये, मुलांना हँडल करण्यामध्ये.
जर विचार करा, मुलांना त्यांना मी जर प्रिय वाटत असेल तर असाच माझ्यासारखा कोणीतरी मुलगा येतो, त्यांना चॉकलेट दाखवतो आणि घरातले त्यांना चुकीचे वाटायला लागतात आणि तो मुलगा किंवा ती व्यक्ती त्यांना जवळची वाटायला लागते. मग ह्या सगळ्यामध्ये करायचं काय? अशा मी तुम्हाला दोन तीन घटना सांगतो आणि याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की नक्की करायचं काय. मुद्दा असा आहे की मुलं तुमची मोठे होतात, क्लासच्या बहाण्याने, ट्युटोरियलच्या बहाण्याने, सेमिनारच्या बहाण्याने, काहीतरी कारणं असतात, या कारणाने आपण त्यांना मोबाईल घेऊन देतो. पण मोबाईल घेऊन दिल्यानंतर अचानक त्यांच्या वागण्यामध्ये बदल व्हायला चालू होतो. मला एका परवा एका आईंचा मेसेज आला होता, त्या मला म्हणतात की बाळा सतरा वर्षांची मुलगी माझे बघेल तेव्हा मोबाईल घेऊन बसते, रात्ररात्रभर चॅटिंग करत बसते, काय करते काय आम्हाला तरी समजत नाही, याचं कारण काय असू शकते? मी त्यांना एका वाक्यात सांगितलं की आई, तुमची मुलगी वयात आली आहे, तिला थोडंसं सांभाळा. प्रॉब्लेम काय होतोय की मोबाईलमध्ये खूप सारे ॲप्लिकेशन्स आहेत, व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, स्नॅपचॅटसारखं ॲप्लिकेशन आहे किंवा फेसबुक वगैरे आहे. अशा ॲप्लिकेशनवरून परक्या लोकांसोबत डायरेक्ट संबंध येतात, रिक्वेस्ट थ्रू किंवा मॅसेज थ्रू. आणि अशामध्ये घरून आईवडील मुलांवरती चिडचिड करत असतात आणि अशा फेजमध्ये कोणीतरी बाहेरलं गोड बोलायला लागलं तर मुलांना ती माणसं किंवा ती व्यक्ती जवळची वाटायला लागते आणि घरचे परके वाटायला लागू लाग वाटायला लागतात. आणि ह्या सगळ्यामध्ये मोठा प्रॉब्लेम असा होतो की मुलं नुकतीच वयात आलेली असतात, खास करून मुली, त्यांना एखादी गोष्ट हवी हवीशी वाटत असते, स्पर्श हवा हवासा वाटत असतो आणि ज्या काही चुका होतात मुलांकडून ते ह्या वयामध्येच येतात. मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवू शकतो. माझ्याकडे असे पंचवीस ते तीस हजार मुलींचे मॅसेज आहेत, ज्या मुली पंधरा ते अठरा वयोगटातील आहेत आणि त्यांची एकच अडचण आहे, त्यांचा एकच मॅसेज असतो मला की दादा, रोहित दादा, मी तुझ्या पाया पडते, प्लीज मला मदत कर, माझ्या काही प्रायव्हेट फोटोंवरून माझा बॉयफ्रेंड मला ब्लॅकमेल करतोय आणि माझ्यासोबत मला हे पाहिजे ते पाहिजे, अर्थात फिजिकल रिलेशन पाहिजे, यासाठी माझ्यावरती दबाव टाकतोय. ह्या गोष्टी मुलं तुम्हाला कधीच नाहीत सांगणार. कसं सांगतील सांगा? ही इतकी नाजूक गोष्ट आहे ना की जी मुलांकडून चूक घडते, पण ही गोष्ट घरातल्यांना नाही सांगू शकत. घरातल्यांच्या नजरेमध्ये त्यांना राहायचं आहे रोज, त्यांना शिक्षण बंद होण्याची भीती असते, त्यांना तुम्ही माराल याची भीती असते, त्यांना समाजामध्ये आपली बदनामी होईल याची भीती असते. हा प्रॉब्लेम मुलं तुमच्याकडे घेऊन कसा काय येतील? मग आमच्यासारख्या लोकांकडे ते त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी येतात. काही लोकांकडे आमच्यासारखे काही लोक आहेत सोशल मीडियावरती, ते मुलांकडून पैसे पण घेतात, काही लोक त्याचा गैरफायदा पण घ्यायला बघतात, काही लोक फसवणूक पण करतात. मग अशावेळी काहीतरी वेगळं घडलं तर मात्र मग परत दोष कुणाला तरी दोष देण्याला काही अर्थ नसतो. त्यामुळे पालकांनी या गोष्टीचा थोडंसं गांभीर्याने विचार करा. आणि माझं प्रामाणिकपणे असं सांगणं असेल तुम्हाला की तुम्ही खरंच मुलांकडे थोडंसं लक्ष द्या. खास करून अशा फेजमध्ये वडिलांपेक्षा आईने मुलींची जास्त काळजी घेतली पाहिजे. आई आणि मुलीमधील जी दरी आहे ना नात्याची, ती काढून टाका आणि कुठेतरी तुमच्या मुलीची मैत्रीण होण्याचा प्रयत्न करा करा जेणेकरून तिला एखादा मुलगा आवडला, आवडू शकतो, त्या नॅचरल फिलिंग्स असतात, आवडला तरी तिने आईला त्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. आणि अशावेळी आईने सुद्धा तिला समजून सांगितलं पाहिजे की बाळा, हे करण्यासाठी तुला तुझं पूर्ण आयुष्य पडलेलं आहे. आत्ता तुझ्या आयुष्यामध्ये प्रायोरिटी कशाची आहे, तर ती अभ्यासाची आहे, तुझ्या करिअरची आहे. तू चांगला अभ्यास कर, तू चांगलं करिअर कर, त्याच्यानंतर एका स्टेजला गेल्यानंतर तू तुझ्या आयुष्याचा जोडीदार निवडण्यासाठी तुला तेवढं फ्रीडम आहे की तू तुझ्या आयुष्याचा जोडीदार निवडू शकतेस. तर मला असं परत एकदा सांगायचं आहे की अशा सिच्युएशनमध्ये किंवा अशा फेजमध्ये महाराष्ट्रातील सर्व आईंनी आपल्या मुलीची मैत्रीण झालं पाहिजे. I hope हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजल्या असतील. मला खूप डीपली बोलायचं होतं तुमच्यासोबत, बऱ्याच गोष्टी सांगायच्या होत्या, पण मी त्या न सांगण्याचं कारण एकच आहे की काही शब्द वापरले की तर व्हिडिओ आपला तो स्पॅममध्ये जातो आणि स्पॅममध्ये झालं की प्लॅटफॉर्मवरून तो व्हिडिओ काढून टाकला जातो वरून. त्याच्यामुळे मला बऱ्याच गोष्टी बोलताना मर्यादा येत आहेत, पण अजून ज्या काही गोष्टी बोलायच्या आहेत त्या मी पुढील व्हिडिओमधून नक्की बोलेन. तुर्तास मी इतकंच सांगेन की आई बाबा, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमचा भाऊ आहे. तुम्हाला तुमची मुलं हँडल होत नसतील तर मला सांगा, माझ्याशी भेट घालून द्या, माझ्याशी त्यांना बोलायला लावा. तुमचा मुलगा म्हणून मी त्यांना समजून सांगण्यासाठी समर्थ आहे किंवा मी तुमच्यासाठी उपलब्ध असेन. Thank you.